होईल म्हणून मी हा निर्णय केला. त्यामुळे त्या तालुक्यात सर्वजण मिळून काम करतायत. सांगोल्याला गेलो, तिथं बाबा होते. आपल्या भारतात काय, गंगा यमुना दिसते, सरस्वती काय? सरस्वती गुप्त आहे. असं त्या तालुक्यात काही गुप्त पण लोक काम करतायत. आता राहिला प्रश्न तुमच्या माळशिरस आणि अकोलेचा. सगळ्या गोष्टीचा खुलासा करत नाही, पण तुम्ही काळजी करू नका. यावेळेस माळशिरसमध्ये सुद्धा इतिहास घडणार आहे. लोकांना माहिती आहे की कमला बरोबर गेल्यावर विकास आहे आणि कमला बरोबर गेलं नाही तर विकास नाही. दहशत, दादागिरी, लोकांना त्रास देणं ह्याच्या जीवावर फार काळ राजकारणाचं चालत नाही आणि भारतीय जनता पार्टी ते चालू देणार नाही. त्यामुळे माळशिरसचा निकाल काही फार वेगळा लागणार नाही. फलटण तर त्यांचं होम पिच आहे, रणजितसिंह निंबाळकरांचा तालुका आहे. त्या तालुक्यातल्या लोकांचं म्हणणंच आहे, आमच्या तालुक्यातला पोरगा जर खासदार होत आहे तर आम्ही मागे का राहायचं? तेही चांगल्या रीतीने कामाला लागले. आणि माण खटावमध्ये जयकुमार गोरे असला तडफदार आमदार आहे, जे काम तुम्ही मी करू शकत नाही ते जर जगा भाऊला सांगितलं तर ते करूनच आणणार, अशी त्यांची इमेज आहे. तेही मोठ्या प्रमाणात कामाला लागले. करमाळा तालुक्यामध्ये संजय मामा आहेत, आपल्या बागलताई आहेत आणि हे आपलं सगळं भारतीय जनता पार्टीचं. आता मी ते नवं जुनं म्हणायचं नाही, नवं जुनं आमच्याकडे सोसायटीत करायची, कर्ज नाही फिटलं तर त्याला नवं जुनं म्हणायचं, बरोबर आहे का? त्यालाच नवं जुनं म्हणायचं. आता नवं जुनं काही नाही, सगळे एक. काळ आला काय 6 वर्षापूर्वी आला काय आणि मी 40 वर्षापूर्वी आलो, असं होत नाही. गंगा जेव्हा हरिद्वार निघते तेव्हा छोटी असते, जसे जसे नद्या मिळतात, प्रयागला आल्यावर तिला यमुना मिळते आणि काशीला आल्यावर ती अथांग गंगा दिसते. यमुनेचा आणि ते काळा रंग असतो यमुनेच्या पाण्याचा आणि गंगाचा पांढरा असतो, पण काशीला गेल्यावर न पांढरा दिसतो न काळा दिसतो, कारण असते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते एक मताने एक दिलानी आपण सगळ्यांनी परवा दिवशी बूथवर सकाळी 10:30च्या आत आपल्या खात्रीशीर मतदारांचं मतदान करून घ्या. ऊन आहे, 11च्या नंतर लोक मताला बाहेर पडायला कंटाळा करतात. शहरात तर 4, 4:30, 5 ऊन, आपल्या पुण्याला मुंबईला तर लोक 5च्या मतालाच येत नाही. आम्ही आता तिथे विदर्भात आणि इकडे काय केलं माहिती आहे? जागर तुम्हाला आला का जागरचा मेसेज तुमटे आलाय? काय करायचं? पहाटे 5ला ज्यांना बूथचं काम केलं, पहाटे 5ला उठवायची व्यवस्था केली आम्ही.
आम्हीच महाराष्ट्रात सगळी व्यवस्था केली. पहाटे 5ला उठायचं, आवरून सकाळी 6ला तयार. पहिलं कोण दिसलं पाहिजे? आपण दिसलं पाहिजे. त्यामुळे थेट पहाटे 5 ते संध्याकाळी 6 पर्यंत संपतं. पण मतदान केंद्राच्या बाहेर त्या रेषेच्या आत आलेल्यांना मतदान करता येतं. विदर्भात 7:30 वाजेपर्यंत मतदान चालतं. गडचिरोली असा तालुका आहे जिथं नक्सलाईट आहे, तिथं दुपारी 3 वाजता मतदान संपतं आणि 4च्या पुढे अंधार पडायला लागला की नक्षल एरियामध्ये तुम्हाला फिरता येत नाही. त्यावेळेस किती वाजता मतदान संपलं माहिती? रात्री 8 वाजता. उशिरा आले पण लाईनीत आले. सांगायचं कारण असं की बूथ म्हणजे काय? बाहेर टेबल घेऊन उभं राहणं म्हणजे त्याला बूथ नाही म्हणत. बूथ म्हणजे आपला मतदार तिथपर्यंत आला पाहिजे, कोण राहिले त्याची यादी पाहिजे, कोण बाहेर गावाला आहे त्याला बोलून घेतलं पाहिजे. आपल्या माहितीतला आपला वोटर हा कुणीही मतदानाशिवाय राहता कामा नये, ही आपली काळजी आहे. त्यामुळे बूथ 4 तारखेला निकाल लागेल त्यावेळेस आपला खासदार प्रचंड मताने विजयी होणार. गणेश, तुम्ही म्हणलात की आम्ही गेल्या वर्षभर मेहनत करतो, खरंय. मला ती एक गोष्ट आठवते आणि माझं भाषण संपवतो. पन्हाळगडावर सिद्धी जौहरांनी गड आणि शिवाजी महाराजांना वर किल्ल्याच्या आत गेल्यानंतर वर जेव्हा महाराज पोचतील तेव्हा किती शत्रू आला तरी त्यांना काही करू शकत नव्हता, अशी त्या किल्ल्याची बांधणी होती. खाली बाजीप्रभू खिंड लढवत होता, बरोबर आहे ना? बाजीप्रभूच ना? बाजीप्रभूंनी काय सांगितलं? महाराज तुम्ही काळजी करू नका, तुम्ही वर जा किल्ल्याच्या आत आणि वर पोचला की तोफ वाजवा, तोपर्यंत यांना आत येऊ देत नाही. तुम्हाला मला तेच करायचं. 7 जून मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं, असं वाक्य तुमच्या माझ्या कानात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला सुटका नाही. आपल्याला बाजीप्रभू सारखा जीव द्यायचा नाही, आपल्याला जीवाची बाजी लावून बाजी लावायची, आपला मतदार आणायचा. आपल्या महिला असतील, दलित असतील, युवक असतील, सगळ्या स्तरावरचे लोक हे आपल्या मतदानाला येतील, ती जबाबदारी आपली. तोच आपण बाजीप्रभू आणि तीच तोफ नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्या दिवशी संध्याकाळी आपलं काम संपलं तोपर्यंत आपल्याला मेहनत करायची आहे. आतापर्यंत केलेली मेहनत एक 36 तासासाठी आता काही नाही आणि ते ढिलं पडू नये म्हणून मी आपल्याला भेटायला आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आज भारतीय जनता कार्यकर्ता मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टी करमाळ्याच्या विनंतीला मान देऊन आज आपले संघटन मंत्री कर्जतकर साहेब हे उपस्थित राहिले, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी करमाळा यांचं आम्ही मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमाला सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले या सर्वांचेही मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. सर्वांना विनंती की कार्यकर्त्यांनी जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये, जेवणाची सोय केलेली आहे.